तर आज आपण हिरवा लसूण जो असतो पातीसकट, तर त्याची चटणी बघणार आहोत. ही लसूणची पात आपल्या आरोग्यासाठी वरदान आहे. या लसूणच्या पातीचं सेवन जर केलं तर हार्ट, किडनी या रुग्णांसाठी खूप फायदेशीर असतं. आणि लसणाच्या पातीमध्ये नैसर्गिक अँटीबायोटिक गुणधर्म आहे, त्यामुळे लसणाची पात एक आदर्श बूस्टर आहे. तुम्हाला सर्दी खोकला वगैरे असेल तर तुम्ही सलाडमध्ये ही पात खाऊ शकतात. आणि लसणाच्या पातीमुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहू शकतं, ज्यामुळे आपला रक्तदाबही नियंत्रणात राहतो. तर अशा बहुगुणी अशा हिरव्या लसणाच्या पातीची आज आपण चटणी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पातीसकट असलेला लसूण भरपूर मिळतो भाजी मार्केटमध्ये, तर तुम्ही हा लसूण आणून एकदा अशी चटणी नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी इथे 5 ते 6 लसूण पातीसकट घेऊन स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्याही स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतले आहेत. सर्व साहित्य ताटामध्ये काढून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता जी लसूणची पात आहे ती मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे. त्यानंतर शेंगदाणेही टाकून घ्यायचे आहेत भाजलेले. अगदी साधी सोपी पण अगदी चविष्ट होणारी ही पातीच्या लसूणची चटणी तयार होते. तर शेंगदाणे, जिरं आणि हिरवी मिरची टाकून घेतलं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान पेस्ट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर आता कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. या चटणीला शक्यतो तेल थोडं एक्स्ट्रा वापरा, जेणेकरून चटणीची टेस्ट ही अजून वाढते. आणि तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथे आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर राहिलेला जो लसूण आणि शेंगदाणे आहेत तेही आता मिक्सरच्या भांड्यात मी बारीक करून तेही कढईत टाकून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. अगदी आपण पिठलं वगैरे बनवतो ना त्या कन्सिस्टन्सीपर्यंत ही चटणी घट्टसर पाहिजे. खूप छान तयार होते. आणि व्यवस्थित मिक्स करून 5 ते 6 मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. 5 ते 6 मिनिटानंतर झाकण काढून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही 1 ते 2 वाफ आणू शकतात ताट ठेवून. तर इथे मी आता ताट न ठेवता परत 5 ते 6 मिनिट अगदी छान अशी ही चटणी शिजवून घेतली आहे. खूप छान टेस्ट लागते. तर आता ही चटणी तयार झाली आहे. हिचा कलर जेवढा सुंदर दिसतो तेवढी याची टेस्ट ही खूप छान लागते.
तर इथे गरमागरम लसूणची चटणी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हिरव्या लसूणची जी पात असते ती घेऊन ही चटणी नक्की ट्राय करून बघा. बघा तुम्हालाही आवडेल.